काल बारामतीला होतो, त्या भाजपचे अध्यक्ष आले. काय त्यांचं नाव? अमित शाह. आणि आले, डुक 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 करत त्या ठिकाणी आले आणि काय ते बोलले. त्यांनी सांगितलं, क्या किया शरद पवार साहब ने 50 सालों में? अरे बाबा, तू काय केलं आधी सांग. मोदी यायच्या आधी तुझं नाव तरी देशात माहीत होतं? कोण अमित शाह काय आहे आम्हाला फक्त माहीत होतं, कारण तो एकदा तुरुंगात होता. कशासाठी तुरुंगात होता त्याच्या खोलात मी जात नाही. आणि त्यांनी सांगितलं की प्रधानमंत्री बारामतीत नहीं आ सके, इसलिए मैं यहाँ आया हूँ. काय के लिए आया हूँ? शरद पवार को उखाड़ने के लिए आया हूँ. म्हणलं, उपटा आमची आमची काय हरकत नाही. अहो, काय बोलता काय नाही त्या गोष्टी सांगताय. तुला काय महाराष्ट्राच्या मातीमध्ये तू आलाय, त्या महाराष्ट्रातला कुठल्या आमचा तरुण माणूस कोणी दम देतो म्हणला, उखाडण्याच्यासाठी आलो म्हणला की त्याला हेच सांगावं लागेल की बाप जन्मात तुला कधी यश या महाराष्ट्राच्या भूमीवर येणार नाही. या पद्धतीची भाषा तू जर या ठिकाणी वापरत असेल तर उद्याच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये उदयराजेंनी सांगितल्याप्रमाणे ठिकठिकाणी त्यांच्या डोक्यामध्ये सत्तेची मस्ती घुसलेली आहे, यांना दूर करण्याच्या संबंधीचं काम आपण सगळेजण मिळून केल्याशिवाय राहणार नाही.